नमस्कार. कधी असा विचार केलाय की आपला फोन तो आपल्याला आपल्यापेक्षाही जास्त चांगला ओळखतो? आज आपण ना ए आय आणि आपल्यातल्या ह्याच एका गुंतागुंतीच्या नात्याबद्दल बोलणार आहोत. एक असं नातं जे आपल्या विचारांपेक्षा खूप खूप खोलवर गेलंय. चला तर मग या विश्लेषणाची सुरुवातच करूया एका जरा धक्कादायक प्रश्नाने. कल्पना करा, काय होईल जर एखादं अल्गोरिदम आपल्या भावना आणि विचार आपल्याही आधी ओळखू लागलं तर? ऐकायला हे एखाद्या सायन्स फिक्शन मूवीसारखं वाटतंय ना, पण खरं सांगायचं तर हे आजच्या वास्तवाच्या खूप जवळ पोचलं आहे.
आपण नेहमीच यावर बोलतो की अरे, आपण स्क्रीनसमोर किती वेळ घालवतो. पण खरं सांगू, मुद्दा तो तासांचा नाहीच आहे. खरा प्रश्न हा आहे की त्या स्क्रीनच्या मागे जो मेंदू आहे ना, म्हणजे ए आय, त्याला आपल्याबद्दल काय आणि किती माहिती आहे?
बर, तर चला या नव्या ए आय युगाच्या वास्तवाला थोडं जवळून समजून घेऊया. आपण सध्या अशा एका वातावरणात जगतोय जे मुद्दाम खास करून आपल्या निर्णयांवर प्रभाव टाकण्यासाठीच तयार केलं गेलंय. आणि हो, यात ए आयची भूमिका खूप मोठी आहे.
आणि हे फक्त मनोरंजनापुरतं मर्यादित नाहीये, अजिबात नाही. आपण शिकतो कसं, लोकांशी जोडले कसे जातो, आपण काय विकत घेतो आणि इतकंच काय, आपण स्वतःबद्दल काय विचार करतो, या प्रत्येक, अगदी प्रत्येक गोष्टीत ए आय हस्तक्षेप करतंय. याचा आवाका खरंच खूप मोठा आणि प्रभावी आहे.
आता जरा बोलूया ए आयसोबत सतत संपर्कात राहण्याचे जे मानसिक परिणाम होतात ना, त्याबद्दल. ही एक अदृश्य सावलीसारखी गोष्ट आहे जी हळूहळू आपल्या विचार करण्याच्या पद्धतीलाच बदलतीये आणि आपल्याला त्याचा पत्तासुद्धा लागत नाहीये.
तर मग प्रश्न येतो की हे नेमकं काम कसं करतं? बघा, हे प्लॅटफॉर्म्स आपल्याला अडकवून ठेवण्यासाठी ना रिइन्फोर्समेंट लर्निंगसारखी टेक्नॉलॉजी वापरतात. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते आपल्याला तेच दाखवतात जे आपल्याला आवडतं, ज्यात आपल्याला जास्त रस वाटतो. आणि याचा परिणाम काय होतो? आपलं लक्ष विखुरतं आणि कोणत्याही एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं खूप कठीण होऊन बसतं.
आणि या सगळ्या सततच्या प्रभावामुळे ना एक नवीन प्रकारचा ताण निर्माण होतोय. संशोधक त्याला ए I anxiety किंवा ए आय चिंता असं नाव देत आहेत. ही नेमकी कोणती भावना आहे? तर ही ती अस्वस्थता आहे जी आपल्याला जाणवते जेव्हा आपल्याला कळतं की आपले निर्णय आता पूर्णपणे आपले राहिलेले नाहीत.
आणि ही बेचैनी का येते, त्याची अनेक कारणे आहेत. ऑटोमेशनमुळे नोकरी जाण्याची भीती, आपला पर्सनल डेटा सुरक्षित नाहीये ही भावना आणि आपल्या प्रत्येक हालचालीवर कोणीतरी लक्ष ठेवून आहे असं वाटणं, या सगळ्या गोष्टी मिळून ही चिंता आणखीनच वाढवतात.
चला, आता त्या डिझाईन ट्रिक्सबद्दल जाणून घेऊया ज्या आपल्या वागणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी वापरल्या जातात. आणि मला खात्री आहे, हे समजल्यावर सगळ्यांनाच तो अरेच्चावाला क्षण येईल की अच्छा, तर हे असं काम करतं.
ही स्लाइड बघा, खूपच इंटरेस्टिंग आहे. हे आपल्याला स्पष्टपणे दाखवतं की ॲप्सची वेगवेगळी वैशिष्ट्य आपल्या मनावर काय परिणाम करतात. उदाहरणार्थ इन्फिनिट स्क्रोल. आपण स्क्रोल करतच राहतो कारण थांबण्यासाठी कोणतंही नैसर्गिक कारणच नसतं. किंवा अधूनमधून येणारे रिवॉर्ड्स आणि नोटिफिकेशन्स. यामुळे आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचं केमिकल तयार होतं, जे आपल्याला ते ॲप पुन्हा पुन्हा उघडायला भाग पाडतं. हे एक प्रकारचं व्यसनच आहे.
आणि हे किती गंभीर आहे हे या एका वाक्यातून स्पष्ट होतंय. हे डिझाईन्स फक्त आकर्षक नाहीयेत, तर ते आपल्या मेंदूच्या नैसर्गिक प्रतिसादांना हाताळतात, त्याचा गैरफायदा घेतात आणि आपली निर्णय घेण्याची क्षमता, आपलं स्वातंत्र्य कमी करतात. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण समस्या तर बऱ्यापैकी समजून घेतली, पण आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. यावर उपाय काय? आपण आपलं हे डिजिटल स्वत्व परत कसं मिळवू शकतो? आपलं नियंत्रण परत कसं मिळवायचं? आणि हे बघा, ए आय हे एका नाण्याच्या दोन बाजूंसारखं आहे. एका बाजूला ते न संपणाऱ्या फीड्स आणि नोटिफिकेशन्सने आपलं लक्ष विचलित करू शकतं, पण दुसऱ्या बाजूला तेच ए आय आपल्याला फोकस करायला मदत करू शकतं, स्मार्टपणे नोटिफिकेशन्स फिल्टर करू शकतं आणि आपल्या मानसिक आरोग्यावर लक्ष ठेवायलाही मदत करू शकतं. निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे.
तर मग आपण एक डिजिटल डाएट सुरू करू शकतो. कल्पना छान आहे ना? याची तीन सोपी पावलं आहेत. पहिलं, कोणतंही ॲप उघडण्याआधीच ठरवा की नेमकं काय करायचं आहे. दुसरं, फक्त पाहत बसण्यापेक्षा काहीतरी तयार करण्यावर, काहीतरी नवीन शिकण्यावर लक्ष द्या. आणि तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, जी गोष्ट आपल्याला भावनिकदृष्ट्या थकवते तिला आपल्या फीडमधनं काढून टाका, अनफॉलो करा.
यासोबतच आपण ए आय सजगता किंवा ए I mindfulness जोपासू शकतो. म्हणजे काय, तर डिजिटल जगात वावरताना अधिक जागरूक राहणं. कोणतीही माहिती स्वीकारण्यापूर्वी स्वतःला प्रश्न विचारा, यामागे काय हेतू असू शकतो, ही माहिती कुठून येते आणि जर एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ आपल्या मनात तीव्र भावना निर्माण करत असेल तर एक क्षण थांबा आणि विचार करा. चला, आता फक्त वैयक्तिक उपायांबद्दल न बोलता जरा मोठ्या चित्राकडे पाहूया. आपण सगळे मिळून या टेक्नॉलॉजीसोबत एक निरोगी भविष्य कसं घडवू शकतो?
याला आपण आपली A I proof resilience kit म्हणू शकतो. यात काही सोप्या सवयी आहेत, जसं की घरात नो फोन झोन तयार करणे, म्हणजे जेवताना फोन बाजूला ठेवणे, आठवड्यातून एखादा दिवस डिजिटल उपवास पाळणे आणि सगळ्यात महत्त्वाचं, खऱ्या आयुष्यातल्या आपल्या छंदांना, आपल्या मित्रमैत्रिणींना वेळ देणे. हा अल्गोरिदममुळे येणाऱ्या एकटेपणावरचा सगळ्यात चांगला उपाय आहे.
आणि हो, मोठ्या स्तरावर बोलायचं झालं तर आपल्याला नैतिक ए आयची मागणी करावीच लागेल. कंपन्यांनी त्यांचे अल्गोरिदम कसे काम करतात यात पारदर्शकता आणली पाहिजे. लोकांच्या मानसिक आरोग्याच्या डेटाचं संरक्षण झालं पाहिजे आणि लोकांना व्यसन लावणाऱ्या डिझाईन पॅटर्न्सवर कठोर बंधनं आणली पाहिजेत.
आणि शेवटी या संपूर्ण चर्चेचं सार या एका वाक्यात आहे. आपलं ध्येय ए आय वर्चस्व असलेलं जग निर्माण करणं नाहीये, तर ए आय वर्धित जग बनवणं आहे. एक असं जग जिथे नियंत्रण माणसांच्या हातात असेल. आपल्याला टेक्नॉलॉजीचं गुलाम नाही, तर मालक बनायचं आहे.
तर हे विश्लेषण संपवताना एक प्रश्न आपला सगळ्यांसाठी आहे. भविष्य हे ए आय वर्धित असणार आहे हे तर निश्चित आहे, पण त्या भविष्यात नियंत्रकाच्या भूमिकेत आपण कसे राहणार यावर नक्की विचार करा.